आज आपण वांग्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी कांदा चिरलेला आहे व कोथिंबीर चिरलेली आहे. इथे वांगे धुवून ठेवलेली आहेत व त्याला चिरून ठेवलेली आहेत. आता आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. आता थोडंसं त्याला गरम करून घेऊयात. तेल टाकल्यावर आपल्याला मोहरी घालायची आहे. एक चमचा मोहरी. आता हो कांदा चिरलेला आपण टाकूयात. आता चांगला परतून घेतलेला आहे. त्याला रंग येईस्तोवर परतून घेऊयात. इथे थोडं थोडं हळद टाकूयात व त्याला लाल मिरची पावडर टाकूयात. आता आता थोडा घरचा मसाला टाकूयात. आता चांगलं परतून घ्यायचं आहे त्याला. त्याला छान रंग आलेला आहे. त्याच्यात वांगी टाकत आहोत. आता छान परतून घेऊ. आता कोथिंबीर टाकू त्याच्यात. आता आपण चवीपुरतं मीठ टाकू आहोत. आता आपण केलेल्या वांग्याच्या भाजीत थोडंसं उकळलेलं पाणी टाकणार आहोत. आता मिक्स करणार आहोत. आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालूयात.
हे बघा शेंगदाण्याचं कूट. आता आपण झाकण ठेवणार आहोत. एक पाऊण तास ठेवणार आहोत याला व चांगली भाजी शिजणार आहे.
झाले की आता?